नमस्कार, Radhika's Kitchenमध्ये सगळ्यांचे खूप खूप स्वागत. तर आजच्या रेसिपीमध्ये मी सगळ्यांचा फेवरेट चॉकलेट कप केक बनवणार आहे. हा केक जास्त करून लहान मुलांना खूप आवडतो आणि हा बनवायला सुद्धा खूप सोपा आहे, कुणीही बनवू शकतं. तर चला मग रेसिपीला लगेच सुरुवात करूया. तर केक बनवण्यासाठी मी सगळ्यात अगोदर इथे एका चाळणीमध्ये 1 कप मैदा घेते. त्यानंतर 2 टेबलस्पून कोको पावडर घ्यायची. आता हा मैदा आणि कोको पावडर आपण सगळ्यात अगोदर चाळून घेऊया. त्यानंतर अर्धा कप पिठी साखर घ्यायची. आता ही सुद्धा आपल्याला चाळून घ्यायची आहे, कारण यामध्ये जर जाडकण असतील तर ते निघून जातील. आता हे सगळं चाळलेलं साहित्य आपण एकत्र मिक्स करून घेऊया. तर तुम्हाला या ठिकाणी प्रमाण लक्षात आलं असेल, नसेल आलं तर मी पुन्हा एकदा सांगते. तर मी सगळ्यात अगोदर 1 कप मैदा घेतला, त्यानंतर 2 टेबलस्पून कोको पावडर आणि अर्धा कप पिठी साखर घेतली. नंतर यामध्ये मी पाव चमचा कॉफी टाकते. कॉफीमुळे केकला छान वाससुद्धा येतो आणि टेस्टसुद्धा छान लागते. त्यानंतर 1/3 कप तेल टाकायचं. या ठिकाणी तुम्ही तेलाच्या ऐवजी तूपसुद्धा घेऊ शकता. आणि 1 कप दूध घेतलेलं आहे, तर यामधलं मी थोडं थोडं करूनच दूध यामध्ये टाकणार आहे. थोडं थोडं करून टाकलं की मिक्स करायला सोपं जातं. आणि हे सगळं मिक्स करण्यासाठी मी विस्करचा वापर करणार आहे. तुम्ही सुद्धा विस्कर किंवा चमचा असेल तर चमच्याने सुद्धा फेटू शकता, त्याने सुद्धा चांगलं जमतं. आणि हे बघा, शेवटी थोडंसं दूध उरलं होतं ते सुद्धा मी यामध्ये टाकले. तर पूर्ण 1 कप दूध यामध्ये मी वापरलेलं आहे. तर अशा अगदी परफेक्ट प्रमाणामध्ये मी तुम्हाला केक कसा बनवायचा ते सांगते. खूप सोपा आहे, कोणीही बनवू शकतं. हे बॅटर आपल्याला 4 ते 5 मिनटं असंच हाताने फेटून घ्यायचं आहे. तर या ठिकाणी हे बॅटर मस्त फेटून झालेलं आहे. तर या स्टीलच्या वाटीमध्ये मी केक बनवणार आहे आणि बटर पेपर नाही आहे तर मी असं तूप लावून त्यामध्ये मैदा भुरभुरवणार आहे. तर यामुळे केक वाटीला चिटकत नाही. असं सगळ्या वाटीला व्यवस्थित सगळीकडनं तूप चोळून घ्यायचं. आणि हे बघा, अशा पद्धतीने मैदा वाटीमध्ये भुरभुरायचा.
मैदा टाकला की नंतर दोन्ही हाताने हे अशा पद्धतीने सगळीकडनं फिरवून घ्यायचं आणि एक्स्ट्रा मैदा असला तर तो खाली असा झटकायचा, म्हणजे तो एक्स्ट्रा मैदासुद्धा निघून जातो. हे बघा, तर अशा या ठिकाणी वाट्या तयार झालेल्या आहे. आता आपण यामध्ये केकचं बॅटर टाकूया. आपल्याला 3 वाटीमध्ये केक बनवायचा आहे, तर त्यासाठी हे बॅटर थोडंसं जास्त आहे. तर यामध्ये मी इनो टाकायच्या अगोदर यातलं अर्ध बॅटर काढून घेते आणि त्याचा वेगळा केक नंतर लावते, कारण या बॅटरमध्ये जर इनो टाकलं तर ते जास्त वेळ ठेवता येत नाही, लगेच त्याचा केक बनवावा लागतो. त्यामुळे मी यातलं अर्ध बॅटर आधीच काढून ठेवलं आणि हे बॅटर आहे यामध्ये आपण अर्धी इनोची पुडी टाकायची आहे आणि अर्धी इनो नंतरच्या बॅटरमध्ये मी वापरणार आहे. आता ही इनो टाकल्यानंतर हे 1 मिनटं फेटून घ्यायचं आणि लगेच वाटीमध्ये याचं बॅटर टाकायचं. एका चमच्याने या सगळ्यांमध्ये आपल्याला अर्धी अर्धी वाटी बॅटर टाकायचं आहे. फुल भरून नाही टाकायचं, कारण अर्धी वाटी टाकलं तर ते फुगल्यानंतर पूर्ण वाटी भरून जाते. आणि वाटीमध्ये बॅटर टाकल्यानंतर ती वाटी अशी टॅप टॅप करायची, यामधलं थोडंफार एअर वगैरे बबल्स असलं तर ते निघून जातं. आणि इकडे गॅसवरती मी हे भांडं गरम करायला ठेवलं होतं, यामध्ये आपल्याला केक बनवायचा आहे. आणि हा केक मी ओव्हनमध्ये नाही बनवणार आहे, तर इडली पात्रामध्ये बनवणार आहे. आणि या इडली पात्रामध्ये मी खाली थोडंसं मीठ टाकलेलं आहे आणि त्यावरती ही ढोकळ्याची जाळीची प्लेट ठेवली आहे. त्या प्लेटवरती आपल्याला या वाट्या ठेवायच्या आहे. आता यावरती झाकण ठेवून आपल्याला हा केक अर्ध्या तासासाठी म्हणजे 30 मिनिटासाठी गॅसच्या लो फ्लेमवरती ठेवायचा आहे. 30 मिनिटच झालेली आहे. तर हे बघा, केक मस्त फुगलाय. तर एका चाकूने मी हा केक चेक करते. हे बघा, चाकू मस्त क्लीन आलेला आहे, थोडंसुद्धा चिटकलेलं नाही आहे. तर हे केक मी काढून घेते आणि थंड झाल्यानंतर आपल्याला याची पुढची प्रोसेस बघायची आहे. केक थंड होतोय तोपर्यंत मी इकडे चॉकलेट मेल्ट करून घेते. तर त्यासाठी एका पातेल्यामध्ये पाणी गरम करायला ठेवलं आणि त्यावरती एक वाटी ठेवली आणि या वाटीमध्ये मी हे डेअरी मिल्क कॅडबरी टाकते आणि 1 चमचा दूध टाकते.
अशा पद्धतीने गरम पाण्यावरती वाटीमध्ये असं चॉकलेट मेल्ट केलं तर ते खालून जळत नाही. आणि कोणी कोणी तर गॅसवरती डायरेक्ट ही वाटी ठेवतं, त्यामुळे हे चॉकलेट खालून जळून जातं. तर अशा पद्धतीने गरम पाण्यावरतीच हे चॉकलेट मेल्ट करायचं. तर इकडे आपले केकसुद्धा पूर्णपणे थंड झालेले आहे. हे बघा, केक गरम असताना जर यामधला केक काढला तर तो चांगला निघत नाही, अर्धा वाटीला चिकटतो. आणि जर असा थंड झाल्यावर काढला तर हे बघा, अगदी हलक्या हाताने निघून जातात. यामध्ये चाकू वगैरे फिरवायची सुद्धा गरज नाही पडत. आणि हा केक हातात घेतल्यावरती सेम कापसासारखा मऊ मऊ लागतोय. हे बघा, खूप स्पॉन्जी झालाय. आता यावरती आपल्याला मेल्ट केलेलं चॉकलेट टाकायचं आहे. आपल्याला काही डिझाईन वगैरे करायची नाहीये, फक्त सिंपल हे चॉकलेट यावरती स्प्रेड करायचं. किंवा तुम्ही सुद्धा केकवरती हे चॉकलेट टाकलंच पाहिजे असं काही नाहीये, तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे टाकलं नाही टाकलं तरी चालतं. पण मी हा केक आणखी सुंदर दिसण्यासाठी यावरती चॉकलेट वगैरे आणि थोडेसे ड्रायफ्रूट टाकणार आहे. तर ड्रायफ्रूटमध्ये मी फक्त पिस्ता बारीक कट करून यावरती टाकते. आता बघा किती सुंदर दिसतोय, बघूनच तोंडाला पाणी येतंय. तर अशा पद्धतीने कमीत कमी साहित्यांमध्ये आपला हा सोपा आणि साधा केक तयार झालेला आहे. तुम्ही जर तुमच्या मुलांसाठी घरीच असा केक बनवला तर ते बाहेरचा केक खायचा सुद्धा विसरतील आणि घरचा केक त्यांना आवडायला लागेल. आणि सॉफ्ट पण किती झालंय हे बघा, अगदी स्पॉन्जी झालाय. आता हे बघा, मी जे तुमच्यासमोर बॅटर काढून ठेवलं होतं त्या बॅटरचा मी हा केक बनवला होता. एका छोट्याशा डब्यामध्ये मी हा केक बनवायला लावला होता आणि हा केकसुद्धा खूप मस्त झालाय. तुम्ही या जागी ग्लासमध्ये सुद्धा केक बनवायला लावला तरी तो केक छान होतो. आता हा केक आपण कट करूया. हा केकसुद्धा मी तुम्हाला दाखवते किती मऊ मऊ झालाय. हे बघा, अगदी कापसासारखा वाटतोय. आणि तुम्हाला माझी आजची रेसिपी आवडली असेल तर व्हिडिओला लाईक करा, माझ्या चॅनलला सबस्क्राईब करा आणि खाली दिलेले बेल आयकॉनवर क्लिक करा. तर पुन्हा भेटूया अशाच एका छान रेसिपीसोबत.